नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुम्हाला अडीच हजार रुपये हप्ता हवा असेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अडीच हजार रुपये हप्ता ऑक्टोबर महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. विधवा महिलांना देखील हा हप्ता मिळू शकतो, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना देखील हा हप्ता मिळू शकतो, आजारी व्यक्ती ज्या असतील त्यांना देखील हा हप्ता मिळू शकतो, त्यासोबतच वृद्ध व्यक्ती ज्या असतील त्यांना सुद्धा हा हप्ता मिळू शकतो. अडीच हजार रुपये हप्ता हवा असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सबस्क्राईब केल्यामुळे तर तुम्हाला फायदा होणार आहे या योजनेच्या सर्व बातम्या, सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे काळजी प काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे, सुरुवात करूया आपण व्हिडिओला. पहा, तुम्हाला माहीत आहे की ऑक्टोबरपासून अडीच हजार रुपये हप्ता वाटप करण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून मोठा निर्णय झालेला आहे. यावर्षी प्रथमच जे आहे ते अनुदान वाढलेलं आहे, हजार रुपयावरून हजार रुपये अनुदान वाढलेलं आहे. दीड हजाराहून अडीच हजार रुपये हे अनुदान झालेलं आहे आणि अडीच हजार रुपये अनुदान आता ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा होणार. कधी जमा होणार तर पाच तारखेपासून साधारणपणे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येतो. त्यामुळे पाच ऑक्टोबरपासून अडीच हजार रुपये अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं आपण गृहीत धरून चालूया. परंतु आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये हप्ता मिळणार. विधवा महिलांना देखील हा अडीच हजार रुपये हप्ता मिळायला हवा, वृद्ध व्यक्तींना देखील हा अडीच हजार रुपये हप्ता मिळायला हवा, त्याचबरोबर आजारी व्यक्ती, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी या सर्वांना अडीच हजार रुपये हप्ता मिळावा मिळाला पाहिजे, मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला न आता कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. तुम्ही म्हणाल परत एकदा आता नवीन कागदपत्र सादर करण्याचं झंझट पुन्हा सुरू झालं, परंतु फक्त एकच डॉक्युमेंट तुम्हाला आता यासाठी लागणार आहे, एकच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे आणि या कागदपत्राच्या माध्यमातून तुम्हाला अडीच हजार रुपये हप्ता मिळणार आहे. तर कशा पद्धतीने मिळणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, समजून जाईल. आपण आता थोडं मागे जाऊया. या योजनेसंदर्भातली जो निर्णय आहे अडीच हजार रुपये हप्ता करण्याचा जो निर्णय आहे राज्य शासनाच्या माध्यमातून तीन तारखेला तीन सप्टेंबरला मंत्रिमंडळाची बैठक झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर पंधरा तारखेला पंधरा सप्टेंबरला शासन निर्णय देखील आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता पंधरा सप्टेंबरचा शासन निर्णय आहे आणि शासन निर्णयानुसार अडीच हजार रुपये हप्त्याची जी घोषणा झाली होती ती लागू झालेली आहे ऑक्टोबर महिन्यापासून. आता हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत ऑक्टोबरपासून.
पण पहा, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे अनुदान आहे हे अनुदान तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकतं याची माहिती जाणून घ्यायची आहे. तर या अगोदर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं ज्या ज्या वेळेस अनुदान वाढलेलं आहे त्या प्रत्येक वेळेस सरसकट पाच प्रकारच्या लाभार्थ्यांचं अनुदान वाढलेलं आहे. मग कुणाचं? विधवा महिलांचं वाढलेलं आहे, दिव्यांग व्यक्तींचं वाढलेलं आहे, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं वाढलेलं आहे, वृद्ध व्यक्तींचं वाढलेलं आहे, आजारी व्यक्तींचं वाढलेलं आहे. या सर्व लाभार्थ्यांचं अनुदान ज्यावेळेस अनुदान वाढलं त्यावेळेस सर्वांचं अनुदान सरसकट वाढ करण्यात आली. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झाला आणि यामध्ये फक्त दिव्यांग व्यक्तींचंच अनुदान वाढलेलं आहे. पण आता मुद्दा लक्षात घ्या, पण काय मुद्दा आहे तर हे अडीच हजार रुपये अनुदान मिळणार आहे वृद्ध व्यक्तींना. दिव्यांग व्यक्तींचं अनुदान कशा पद्धतीने वृद्ध व्यक्तींना मिळू शकतं, विधवा महिलांना कशा पद्धतीने मिळू शकतं, तर हे समजून घेण्यासाठी पहा, तुम्ही या योजनेचा ज्यावेळेस फॉर्म भरलेला होता, आता या योजनेचा तुम्ही फॉर्म भरलेला होता, आपण एक उदाहरण समजून घेऊ. एक विधवा महिला आहे आणि या विधवा महिलेने ज्यावेळेस या योजनेचा फॉर्म भरला त्यावेळेस संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यां मध्ये प्रत्येकाला सरसकट अडीच हजार रुपये अनु सॉरी दीड हजार रुपयाचं अनुदान जमा करण्यात येतो येत होतं. सरसकट अनुदान वाढलं वाढ झाली असल्यामुळे या अगोदर एका विधवा महिलेने यासाठी या योजनेसाठी ज्यावेळेस अप्लाय केला, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अप्लाय केला, त्या महिलेकडे ती विधवा महिला आहे परंतु तिच्याकडे दिव्यांग व्यक्तीचं प्रमाणपत्र आहे. मुळात ती महिला दिव्यांग आहे आणि तिच्याकडे दिव्यांग व्यक्तीचं प्रमाणपत्र आहे, परंतु ज्यावेळेस तिचा फॉर्म भरला, या महिलेचा फॉर्म भरला त्यावेळेस ज्या व्यक्तीने फॉर्म भरलेला आहे, ज्या व्यक्तीकडे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या व्यक्तीने तुमचा समावेश, त्या महिलेचा समावेश, सॉरी त्या महिलेचा समावेश म्हणजे विधवा महिलेचा जो समावेश आहे तो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पाच प्रकारचे लाभार्थी आहेत त्या पाच प्रकारच्या लाभार्थ्यांपैकी विधवा महिला या लाभार्थ्यांमध्ये एक समावेश केलेला आहे. तर साधारणपणे या महिलेचा समावेश, विधवा महिलेचा समावेश संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी विधवा महिलांच्या यादीमध्ये केलेला आहे. आता हे झालं विधवा महिलेचं उदाहरण. आता आपण एखाद्या वृद्ध व्यक्तीचं उदाहरण समजून घेऊया. एक पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असणारी व्यक्ती आहे आणि या व्यक्तीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा फॉर्म भरलेला आहे, परंतु मुळात ही व्यक्ती दिव्यांग आहे, या व्यक्तीकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, पण ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस मात्र वय जास्त असल्यामुळे, पासष्ट वयापेक्षा जास्त वय असल्यामुळे या व्यक्तीचा समावेश जो आहे तो साधारणपणे वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थ्यांमध्ये करण्यात आलेला फॉर्म भरता वेळेस. आता त्यावेळेस जरी असं केलं असलं, विधवा महिलेकडे जरी दिव्यांग प्रमाणपत्र असलं, आजारी व्यक्तीकडे जरी प्रमाणपत्र असलं किंवा वृद्ध व्यक्तीकडे जरी दिव्यांग प्रमाणपत्र असलं तरी पण त्यांचा जो समावेश आहे त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार केला होता. पण आता यामध्ये मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तरी या सर्व लाभार्थ्यांचा जरी कॅटेगरीनुसार समावेश केला असला तरी पण त्यांना काहीच त्या ठिकाणी तोटा होत नव्हता, कारण सर्वांना सरसकट अनुदान समान मिळत होतं. दीड हजार रुपये अनुदान. विधवा महिला असेल, तिच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, पण तिचा समावेश दिव्यांग व्यक्तींच्या लाभार्थ्यामध्ये न होता विधवा महिलांच्या यादीमध्ये झालेला आहे, विधवा महिलांच्या लाभार्थ्यांमध्ये झालेला आहे. त्याच पद्धतीने वृद्ध व्यक्तीचा समावेश, ती व्य वृद्ध व्यक्ती दिव्यांग आहे परंतु तिचा समावेश वृद्ध व्यक्तीच्या लाभार्थ्यांमध्ये झालेला आहे, पण त्यावेळेस त्यांना काहीच त्या ठिकाणी तोटा होत नव्हता, सर्वांना समान अनुदान जे आहे ते मिळत होतं. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण त्यावेळेस कोणताच तोटा त्या व्यक्तींना होत नव्हता. जरी त्यांच्याकडे लाभार्थ्यां लाभार्थ्यांकडे दिव्यांगांचं प्रमाणपत्र असेल किंवा न प्रमाणपत्र असेल आणि त्यांचा समावेश त्या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार त्यांच्याकडे केला असला तर तोटा होत नव्हता, सर्वांचं अनुदान समान पद्धतीने वाढलं होतं. परंतु आता सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जे अनुदान वाढलेलं आहे, तर आता तातडीची सूचना आहे अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ज्यांच्याकडे दिव्यांगांचं प्रमाणपत्र आहे, मग त्या विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, या सर्वांकडे जर पहा म्हणजे ज्या ज्या त्या कॅटेगरीनुसार तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल दिव्यांगाचं, विधवा महिला आहे परंतु तिच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे आणि तिचा समावेश दिव्यांगच्या लाभार्थ्यांमध्ये केला नसेल तर त्यांच्यासाठी, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी काय करायचं आहे, पाच ऑक्टोबरपूर्वी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करायचा आहे, ऑफिशियल अर्ज करायचा आहे आणि अर्जामध्ये तुम्हाला स्पष्टपणे नमूद करायचं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र होतं, परंतु तुमचा समावेश त्या त्या कॅटेगरीनुसार केला होता. जसं मी उदाहरणार्थ तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, वृद्ध व्यक्ती असल्यामुळे वृद्ध व्यक्ती मुळात ती वृद्ध व्यक्ती आहे, तिच्याकडे दिव्यांगाचं प्रमाणपत्र आहे, दिव्यांग आहे ती, पण तिचा समावेश जो आहे तो वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थ्यांमध्ये केलेला आहे. तर ही सर्व माहिती जी आहे ती स्पष्टपणे तुम्हाला अर्जामध्ये नमूद करायची आहे आणि अर्ज सादर करायचा आहे, तरच तुम्हाला या वाढीव अनुदानाचा लाभ मिळणार आहे. पाच ऑक्टोबरपूर्वी हे अनिवार्य आहे करणं, त्यामुळे पटकन तुम्हाला या संदर्भातले तातडीच्या सूचना आहेत करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण प्रोसेस जी आहे ती करून घ्यायची आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल, मग तुम्ही विधवा महिला असतील किंवा आजारी व्यक्ती असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत या योजनेतील, पण त्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, त्या दिव्यांग असणं गरजेचं आहे, तरच आणि तरच या सर्व दिव्यांगांना जे आहे ते अडीच हजार रुपयाचं अनुदान वाढ लागू होणार आहे. हा मुद्दा लक्षात घ्यायची गरज आहे.